सरपंच सागर गणपत पाटील यांचं आत्ताच शुभागमन झालेलं, आपलं मी खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मानाने सत्कार केला जात आहे. मान्यवर कक्षामध्ये क्रिकेटची रंगत, पाहुण्यांच्या संगत, मान्यवरांचा हा शुभ सन्मान.
कॅच आ त्याच्या आयला खाला गो खाला गो. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटाक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. मंडळी, आज आहे संडे, रविवार. तर मग आज माझा म्हणजे एक नवस होता. भरपूर दिवस झाले, म्हणजे भरपूर वर्ष झाले मी नवस.
आम्ही मोठी मम्मीला आणायला चाललो.
कुठे आली तू?
मोठी मम्मीला आणायला.
हा यावी ना मोठे मम्मीला आणा चालल्या ना. मी चालल्या नवस होता माझा. तुम्ही बोललेलो का kafrya dev पिंपळघर पाड्यावरती तिथं देव, ते देवाला आपल्याला कोंबडा कापाचा ना, प्लस तिथं गुन्हा आता पण गुन्हा आता कोण ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजाल. गुन्हा आता कोण त्यांचे मला वाटतं पार्टी वगैरे, त्याने मग फोन केला दादाला, असा असा विषय बरा झाला. त्यांना स्पीकर पाहिजे होता, मग तो स्पीकर पण वाटतं घ्यायला येतील ना. मी पण चालले आता, मस्त मला कोंबडा वगैरे घ्यायला लागेल. मग आपला जो नवस आहे तो फेडून घेऊ नाही का, जास्त वेळ झाले, उशीर पण म्हणजे पका टाइम झाला त्या गोष्टीला.
होय.
हा
अरे लेके आवो दारी
हा.
नाही मग असं ज्यूस पियाला बघ, खतरनाक काम.
दारी.
तर चला म्हणजे फटाफट जाऊया आपण, वाट बघता
हार बरोबर ना गपचूप.
होय.
हा
आम्ही तडपेला चाललोय.
कुठं? अच्छा जा. आणि मंडळी, आपल्या अजून एक शॉर्ट फिल्म येणार आहे लवकरात लवकर, ती पण तुम्ही नक्की बघा ना.
अरे दो चार लेके ना.
या व्हिडिओला सपोर्ट करा, शॉर्ट फिल्मला सपोर्ट करा ना. आता ना आमचे भाऊजी पण आलेले आहेत. भाऊजी बरे आहेत ना?
रोज व्हिडिओ काढते, रोज व्हिडिओ काढते.
ए त्रिशा, तू कशी आहे? बरे आहेत ना तुम्ही? चला इथं जरा कोंबडा कापाचा नवस बोललेलो तो नवस आता फेडू. नाही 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 आपला. चला म्हणजे जाऊया आता आपण. तर काही नाक्यावरती आलतो. हा आपल्याला नारळ आणि अगरबत्ती वगैरे घेतले. हार बघू, हार भेटला तर हार घेऊ आपण. तर हार पण आहे, हार घेऊ आता आपण. एक कोंबडा घ्यायचा होता, कोंबडे पण बघू शकता बा, म्हणून कोंबडे चांगलं बरं आहे आणि कोंबडा घेऊन टाकू आपण. मंडळी बघू शकता, एक किलोचा कोंबडा घेतले, बस झाला एक किलोचा आपल्याला कोंबडा घेऊ. गुन्हा आता वाट बघते, फोनवर फोन करते, मला लवकर लवकर जायला लागेल. जाऊया. ऐसा क्यों दे रहा है भाई, अच्छा वाला दे. तर गाईज कोंबडा वगैरे घेतलेला आहे आता आपण, तिथून जाऊया आता. पाचशे रुपये तर बरोबर आहे ना.
काय ना बारले ना आता बारले
तर जामदे जरा जास्त काही मोलभाव करून फायदा नाही. जाऊया आता आपण गुन्हा आदाला भेटू लगेच. काय विषय आहे ते आपण करून मोकला हो नाही का. तर काय आताशी पोचलो आपण मंदिरापाशी पोचलो. पहिले आपण पहिले गुन्हा आता काय बघू. मग गुन्हा आदाला कोंबडा वगैरे याचा कसं करायचा मला माहिती नाही. वाटतं इथेच कापायचा आणि इथेच काहीतरी वाटतं खायला लागतं. त्याच्यामध्ये पण मी मला खायचा है का नाही ते पण मला माहीत नाही. पहिले आपण पाया पडू, त्याच्यानंतर काय बघूया गुन्हा आता काय बोलतो ना काय नाही त्यालाच माहिती आहे. कारण ते पिंपळ घरचं तर त्यांना माहिती आहे. आपण नवस बोलल्या तर त्यांना पुढची काय प्रोसेस आहे ते त्यांना माहिती आहे. या दर्शन वगैरे घेऊ, मंदिर बघू शकता. इथं आपण भरपूर वेळा आलेलो पण आहे, माझे व्हिडिओ पण आहे ते मंदिरापाशी. काय नाना बरं ना, काय चालली बाकी? मस्त ना. हे नाना जाम यायचं आमच्याकडे, आता येत नाही नाही का. मग बघूया आता पूर्ण फॅमिली इथे बसलेली आहे. तुम्हाला सांगता नंतर इंट्रोडक्शन देता यांचं कोण कोण आहे कोण कोण आहे गुन्हा आता काय पहिले बघून दे म्हणा. त्यामुळे दर्शन वगैरे करून घेऊ आपण. बघू शकता देवबाप्पा. यो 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 गुन्हा आता गुन्हा आता कोण आहे ना व्हिडिओ करता मी ब्लॉग बनवता हो.
कोण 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 ब्लॉग बनवता का?
मग हे तुमची फॅमिली दाखवली ती हसतो का बरं तिकडून.
काय भरला ना, चल देवाला बोलला ना बस.
हो पाया पडलो ना. हो कोणाच्या बद्दल काय?
आमचं ते मोठे भावाचा मेवणाच त्यांचा नवस होता, त्याच्यासाठी तो बकरा आणला.
अच्छा यो यो यो
छोटा
नवस नवस चला ठीक आहे. आपला पण नवस पुरा होते नाही का. बरावला भरपूर वर्ष झालं म्हणजे मी बोललेलो का असं असा.
हा का, बराच टाइम लावला तुम्ही.
हा मग ठेवूया बराच टाइम लावला, बोलवीत नव्हता ना.
जा रे कोंबराने
मग योगा करू आता.
तिथं शिंदा ना याच्या पहिले थांब थांब याला तुझा कोंबडा घेऊन ये, कोंबडा घेऊन जा पहिले. बकरा कर कोंबडा.
ये ना मला माहिती आहे, नक्की करायचं आता.
हा चल, हा चल.
चल काहीतरी दिला कधी कधी दिला एक बोलता ना
हा आपण जो बोललेला कोंबडा असतो ना त्याचा आपण देवाला बोललो, मग त्याचा त्या दाखवून सगळा आता कापाला आणायचा इकडं.
कधी दिला एक. हा
मग त्यावर त्यावर दिलं आपल्याला फुलपान, त्यावर रक्ती टाकायची ना ठेवायचा.
ठेवा सोड बरोबर. हे तो कार्यक्रम करून घेऊ आता. आपल्याला जास्त यांचा काही माहिती नाही, नवस बोलले आपण. अजून एक आपला पारदेवाचा पण नवस आहे, तो पण पूर्ण करायचा आपल्याला. पहिले इकडे आलो, तिथे ना लाईट वगैरे लावलेली आहे ना, ही रात्रीच्या वेळी ना लई खतरनाक दिसते. बाकी नाही इथून मी जॉबवरून येताना मला दिसते म्हणजे कसं सहा साडेसहा वाजेपर्यंत येता मिळेल, मग तेव्हा ही लाईट वगैरे चालू असते ना, भारी दिसतं. तसंच बकऱ्याचं पण काम ओके झालेला ना, कोंबड्याचा पण झालेला आपला. म्हणजे आपला नवस इथं पूर्णपणे आपला दिलेला आपण नवस वगैरे झाला फेडला आपण. आता इथं बघू जर जेवण वगैरे बनवतो, मग जेवण वगैरे आपण जेवू, इथंच जेवू. घरात यायचा का बकरा बिकरा खाऊ मस्त वगैरे ना जाऊ. दाखवला दाखवला मी
मला नाही दाखवला.
तुला पहिल्यांदा दाखवला. काही नाही, थोडे टाइम बरोबर दिसशील तू. हा नाही का?
युट्यूब चालू केले.
हा युट्यूबला युट्यूबला त्याच म्हणाले. आता आपण जेवण वगैरे बघू कसा का, मग इथून जेवण वगैरे घरी जाऊ आपण. ना पित नाही मी ना कोणाला पाहिजेच नाही.
मना थंडा लागते ना.
मग थंडा पाहिजे ना पैसे दौरा.
रातनिवास
हा पैसे दौरा थंडा पाहिजे तुला,
रातनिवास
चालेल ना. कोंबडा झाला बघा ठेवले एक जण. <laughs> काय रे नाव तुझं?
ओडिसावाला
हा साहिल. टिकली बरीच मोठी लागली हा.
छोटा मोठी मारा.
मंडळी बघू एकदा बकऱ्याची तिरापणी मस्त उंडा दिले या खायला. तिरापणी गाव तिरापणी समोरच बघू आता माझं तलाव तल हा त्याच्यावर बसायला पाहिजे नाही का.
आवरून त्यावर बसा हा
रिंग बिंग शिंग पिंग सगळं तिकडे पाहिजे नाही का, एकदम खतरनाक. आता म्हणजे तलाव बघू शकता, एक नंबर तलाव आहे ना, एकदम स्वच्छ केला.
ते काजो त्यावर तर तो
मागे आलतो नाही का तेव्हा तरी घाणबीन होती, म्हणजे तेव्हा पावसाळ्याचा सीझन म्हणजे टायमिंग होता ना त्याच्यामध्ये ना घाणबीण वगैरे होती. आता मस्त जरा साफ बीप केले, जरा अजून जरा साफ केला ना म्हणजे असा एक नंबर वाटेल. काय पण बोला, बघा ना कसला भारी वाटतंय. काम पच्चीस ना. चला म्हणजे थंडा वगैरे पिऊ जरा, बसता जरा, मला काही जेवण वगैरे करून आला घरी जाऊ. रील्स वगैरे पण बनवायच्या, मला रील्स पण नाही बनवल्या मी. यो विषय मेन आहे, रील्स बनवायच्या आणि इंस्टाग्रामला टाकायला आपल्याला यूट्यूब चॅनलवरती पण. ये बा ये ये काय बोलायचं होतं बोल चल लवकर.
मला काय बोला, काहीच नाही बोलायचं मला.
नाही आता काहीतरी बोल, या यो बोलतो म्हणा घेतलं नाही बघ, जायचं तर बोलता ये नाही, मग काय विषय आहे का.
नाही, काहीच नाही बोलायचं नको.
चला या थंडा वगैरे पिऊ. तर म्हटलं बघू शकता समोरच आपलं मंदिर, त्याच्या समोर आहे सर्व्हिस सेंटर. आपले बसंती को नहलाने के लिए लेके आया भेंडी बहुत गंदा हुआ था, इसको नहलाते अभी. आणि जेवायचा बाकी जरा भूक लागले जाम ना, वाजवले तीन ना, जायला काय करायचं, अजून जेवण शिजला नाही. जेवण शिजला गेलं लगेच जेवू आपण ना, लगेच घरी जाऊ. पहिले हिचं काम होऊन दे बाईचं आपले जाम माखलेली जाम म्हणजे जाम. मंडळी आपल्याला आता जेवाची सोय झालेली आहे मस्तपैकी. तुम्हाला सांगता बघा, मुंडी येले, बकऱ्याचा मटण पण येले, तुम्हाला दाखवतो बघा.
कोंबड्याचा कापला.
कोंबड्याचा सगळा आटोला यावी. हे बघू मुंडी, बकऱ्याचा मटण. आता सुरुवात करू आपण जेवायला, लगेच इथून आपण घरी जाऊ, कारण की व्हिडिओ पण बनवायचे, रील्स पण बनवायचे. तुम्हाला दाखवू का? बोला काय बोलता बाकी?
एक नंबर मुंडी मस्त, मटन मस्त, चिकन मस्त आले एकदम, प्रोग्राम
हा
लाईक अँड शेअर करा
मस्त, हा एकदम भारी.
व्हिडिओला, लाईक अँड शेअर करा.
हा, लाईक आणि शेअर करा.
ओके,
या गुन्हा दादा फुल एकदम जगरे मरे जगरे
आपण डोले नाही दाखवू शकतो, आपले डोले फिरतात कर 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 कर.
आड्याचा डायरेक्ट
कर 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 कर.
पण व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा तुम्ही.
हा बरोबर.
सँडी भाऊ
तुम्हाला काही बोलायचं आहे का?
आड्याचा बरोबर
हा, अड्ड्यामध्ये अड्ड्यामध्ये
हा अड्ड्यामध्ये हा
आड्याचा आपल्याला
अड्ड्यामध्ये जायचं आपल्याला.
आपल्या आड्यामध्ये जायचं.
हा
आता चालले मग इथं आपला
हा
चाललेले
गोरसी गोरसीला गोरसीला
हा, गोडसे गोडसेला.
आपला गरुडा गौडबाईचं मालक आपण.
हिला.
अच्छा, आपला को- कोण गावचं?
हा ग हा गौडा मालक.
बरं बरं. या म्हणजे जेवता आता, जेवण वगैरे करता ना, लगेच घरी जाऊ आपण. चला म्हणजे चाललो आहे आता घरी, जेवण वगैरे झालं, आता घरी जाता हो, जरा आराम वगैरे करता आणि भेटता आता तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटतो. काय विषय होते, कसं काय होतंय ते कळवतो तुम्हाला. चला बाय, लव you. हां, तर काय झालेली आहे संध्याकाळ, भाई फ्रेश वगैरे झालो दिसतंय तुम्हाला, कारण की आम्ही चाललो आज आता दादाला इन्व्हिटेशन आलेलं आहे मानकोलीला क्रिकेटच्या स्पर्धा आहेत, तिथेच आपण पाहुणे मंडळी म्हणून चाललोय. तर आता त्याच्यासोबत जाऊ पण जरा क्रिकेटचा जरा आनंद घेऊ, तसं तुम्ही पण घ्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा शंभर टक्के. तर चला आता निघूया आपण. अं, दादा येतं, दिव्या, परत कोण माहीत नाही, आम्ही तिघच आहो कन्फर्म, बाकी दुसरं काही माहीत नाही आपल्याला, काय विषय ना काय नाही. हा बाबू, ही ही पक्की हरामी माणसं, हरामी आणि हट! सॉरी नौटंकी. तर गाईज पोचलोय आताशीच आम्ही ज्या मानकोलीला जिथे क्रिकेटची स्पर्धा आहे तिथेच पोचलोय. दादा आला की निघू? आला का बाई? यो आले यो वाघ.
सरपंच सागर गणपत पाटील यांचं आत्ताच शुभागमन झालेलं, आपलं मी खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. Welcome. खासदार बाळ्यामामा चषक दोन हजार चोवीस मध्ये आपलं मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत. योगेश तयार होते बॉलिंग रॅम्पवर. चांगला फटका आहे, क्रॅकिंग शॉट, चेंडू चाललाय एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या बाहेर, नाही थांबणार. धावा मिळतील चार चार चार, चौकार. कट करण्याचा प्रयत्न, अतिशय चांगला चेंडू होता, अप्रतिम चेंडू, फलंदाजाला पूर्णपणे बीट केलेले आहे. पुन्हा एकदा सेम, पण तिथे काय घडले पाहावं लागेल. यस, पंचांचा नो बॉलचा इशारा येतोय. सन्मान आणि सत्कार केला जात आहे मान्यवर कक्षामध्ये. क्रिकेटची रंगत पाहुण्यांच्या संगत, मान्यवरांचा हा शुभ सन्मान.
अरे व्ह्यू दाखवू तुम्हाला, व्ह्यू इथूनचा व्ह्यू. आम्ही आता स्टेज सोडला ना, इथं आल्या पवेलियन मध्ये आल्या, दुसऱ्या जागेवरती व्ह्यू दाखवतो तुम्हाला. एक नंबर कॅच. आ त्याच्या आयला खाला गो, खाला गो, खाला गो.
दुर्घटना घटी.
खतरनाक दिसते ना.
हा बॅनर कटआउट पाहत
सतरा लाख तुझ्या लास्ट ओव्हरला.
Full drone drone view.
असतो आणि झेल सुटला.
आमची पण अशीच बोलती काल, सतरा लाख तुझ्या लास्ट ओव्हरला.
ज्ञानेश्वरला जीवनदान. दोन धावा पूर्ण केल्या. अशा.
Hey guys, welcome back to the back to lobby lobby lobby. आलो घरी मंडळी, झाला सर्व काही जेवण वगैरे केला आम्ही, तिथंच केला आणि आता आता पोचलो जस्ट नाव घरी. चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल.